अभी भाव घटने वाले हैं.
अभी ना?
भाव घटने वाले हैं. अभी लेंगे ना तो भाव मिलेंगे आप.
हाँ. Okay okay okay. Quality कसली कवडा मैत्रिणींनी, हे सगळं धन आणि हिच या जिराचं या. त्याचा वास इतका छान येतोय ना, ओरिजिनल आहे एकदम. हे ग्रीन वाला धना, धन्यामध्ये किती क्वालिटी?
वाला है, कैसे पड़ेगा?
अजवाईन. ती मोहरी पण ही तर मोहरीला मोहरी नाहीत म्हणत. इधर क्या बोलते? नहीं नहीं, मोहरी को उसको क्या बोलते हैं इधर? नायडा.
रायडा.
मस्टर्ड, नायडू, नायडू, ओके. और मैत्रिणींनो, हिथं आपल्या इथं ना ववा बोलतात ह्याला, ववा. तर हिथं काय बोलतात? अजवाईन, अजवाईन. हे साफ केलेलं नाही अजून.
मराठी भाषा में बोले अजवान.
आ?
અને मराठी भाषा में बोले अजवान. बिरयानी ने मराठी में बोले सौंफ, बड़ी सौंफ.
बडी सौंफ?
हाँ.
नहीं, वो बड़ी सौंफ दूसरा वाला है.
वो बड़ी सौंफ, वो झीणी सौंफ पालिसी है.
हाँ.
वो छोटी सब्जी में कोई वगार में નાખવા માટે કામ આવે अलग.
हिंदी बोलने वाला आदमी कौन है? अच्छा.
ये मार्केट आशियाना का सबसे बड़ा मार्केट है ना?
हाँ, सबसे बड़ा. गुजरात में ऊंझा मार्केट सबसे बड़ी है.
उंझा मार्केट, गुजरात का सबसे बड़ा मार्केट. जिरा, मोहरी. मी पण तुमच्या बरोबर, ह्यांच्या बरोबर मराठी हिंदी बोलायला शिकली. कसं वाटतंय मग कवा?
चला चला चला, पुढचं ठिकाण घेऊ आपल्याला. ऐका की 1 वाजता गाडी मिळते.
हो, 1 वाजता गाडी आहे आम्हाला.
गाडी जावं लागणार.
आमच्या कवाला जिरी घेतली कवाने आमच्या. किती घेतली माहितीये का?
तेवढं काय काय लोकांची पोती तेवढी तरी आपल्याला
हा, कविताने.
एवढे आणताय त्यात
तर मैत्रिणींनो, इथं घेतली जिरी, ट्रान्सपोर्टला टाकलाय माल, म्हणजे घेतला, बिलं वगैरे केली. तर आम्ही इथं घेताना जास्त घ्यावं लागते. तर तुम्ही म्हणता काय म्हणते आका साहेब, तर बऱ्याच ताई साहेबांची मला आधीगर पण मी जिरी देत होती ना, आता पण तुम्हाला सांगते, बऱ्याच ताई साहेबांना मी सांगितलं होतं की मी तिकडे जाणार आहे जिरी मार्केटला ह्याला. तर ज्या ताई साहेबांना क्वालिटीचा माल पाहिजेत ना एकदम ब्रँडमध्ये, त्यांनी मला नक्की प्रयत्न करा, फोन करा.
ते उद्याच आणायचं आज आणायचं
गेल्यावरती एक 4-5 दिवसानंतर ना मला मेसेज करा कुणाकुणाला जिरी, कारण का इथं ना ओरिजिनल असतं सगळं जिरा वगैरे, कारण का इथं पिकते. उंजा मार्केटला आहे ना, राजस्थानवरून ह्याच्यावरून सगळीकडून आहे ना इथं हे येतं, मटेरियल जिरा येतो.
आपल्याला पुढची सगळ्यांची वायरिंग गेली काय? आता बटवाची किती बटवाची किती वायरिंग बाकी आहे?
सगळ्यात मोठं, आशियातील सगळ्यात मोठं मार्केट आहे हे. तिथं गेलो, तिथल्या बरेच होलसेल दुकानदारांचे नंबर वगैरे घेतले. त्यातमध्ये पण ग्रेड आहेत मैत्रिणींनो. कुणाला पाहिजे ना असेल तर नक्की मला एकदा कॉन्टॅक्ट करा किंवा मेसेज करा. माझा नंबर घ्या, 9657480033. मोहरी, जिरी, बडी आहे का नाही? अजून ते बरंच ववा, हो, ववा, वव्यासाठी नाही एवढं काय, ववा नाही लागत लय.
ओवा. नाही, नाही लागत, पण ओवा पण असतो ना.
हो, धनामध्ये इंदुरी धना आहे. आता धन्याचं बघू काय करायचंय काय नाही, पण टाका मेसेज ज्यांना पाहिजे त्यांना. चांगल्या क्वालिटीची जिरी पाहिजे असेल तर मला रेट वगैरे टाका, टाकून ठेवा. नक्की तुम्हाला आता इथून पुढे जिरी पण मिळेल. आणि ह्याच खरं सांगायचं म्हणलं तर जिरा मार्केटसाठी वर्ष झालं माझा प्रयत्न चालला होता इकडे येण्यासाठी, कारण का मला खूप मोठं स्वप्न आहे माझं आणि ते आज कुठेतरी
गाडीकडे गेलता का वरती? गाडीकडे गेलता का?
पूर्ण झालं.
पूर्ण झालं, पूर्ण झालं. आणि आता आम्ही जाणार आहे राजकोटला. आता 3 दिवस आम्ही राजकोटमध्ये, तर राजकोटमध्ये जाणार आहे कविताच्या मशनी बघायसाठी.
काय होतंय बावड्या मूर्तीत लाईट दिसते, सगळं होतंय, मग त्याला काय झालं?
हम्म.
कविताला ज्या तुपाच्या प्लॅन्टसाठी ज्या मशनी लागायच्यात ना, आता दिला 2-3 दिवस दिले माझ्यासाठी, आता 2-3 दिवस द्यायचे
लाईट आता पहिल्यासारखीच लागते का? कुठल्या वायरी तुटली का काय झालं?
माझ्यासाठी.
कवितासाठी. असं एकंदरीत नियोजन करून आलतो.
वायर कुठली तरी एखादी किंवा काय,
मला पण बघायचे, पॅकिंग मशीन बघायची, ग्राइंडर बघायचं आहे, कांडोप मशीन ॲडव्हान्समध्ये आहे का बघायचंय, बरंच काय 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 घ्यायचंय, कविताला पण घ्यायचंय.
एक गाडी नीट करायला एक दिवस काय होतंय आहे ते वायरिंग सगळं एवढं लगेच
कोटेशन काढायचे त्याची सगळ्याची. छान वाटलं, समाधान वाटलं. आलेलं कुठेतरी चीज झालं असं वाटायला लागलं.
कुठेतरी काय किरकोळ प्रॉब्लेम असेल ते तुमच्या लक्षात बी येणार लवकर कुठं बघा.
नाही तर आतापर्यंत त्या मार्केटला येस तोपर्यंत जीव असा धाकधूक धाकधूक करायचा, मिळतंय का नाही, कॉन्टॅक्ट नंबर, कसं आहे मार्केट, काय काहीच कळत नव्हतं मला.
पांढरी गाडी चालते का?
वरचं परमेश्वर आहे. गेल्या वर्षी केरळला सौद्याच्या मार्केटसाठी गेलं त्यावेळेस पण तुम्हाला सांगते असंच टेन्शन आलं होतं. वाटायचं मिळतोय का नाही कॉन्टॅक्ट नंबर, कारण का भाषे भाषेत फरक राहतो ना. अक्षरशः उंजा रात्री कुठं का अंबिकेला उतरलो, तिथं पण कळाना, लक्षात येईना उंजा गाडी कुठे ती कळाना. इथं येताना तर तुम्हाला सांगते आम्ही अंबिकावरून उंजा 70 किलोमीटरचा प्रवास आम्ही रिक्षा करून आलोय का बसच कुठं गावाना त्या. आज इकडला त्योहार आहे, कार्यक्रम होता कुठला काय माहिती तिकडला त्योहार, म्हणजे इकड ते म्हणायचे त्योहार असल्यामुळं बस थांबाना त्या अजिबात. रात्री आम्ही अंबिकामध्ये मुक्काम केला. अहमदाबादमधून अंबिकामध्ये उंजाची गाडी भेटाना, उंजा मार्केटची गाडी भेटाना बस. तर त्या रिक्षा ड्रायव्हरने आम्हाला बसवून दिलं. अंबिकामध्ये उतरलो तर तिथून पुढं नंतर बस नव्हत्या. तिथं अंबिकामध्ये थांबलो. तिथून सकाळी 7 वाजता हॉटेलवरून हॉटेल सोडलं. इथं आलो तर तिथं गाडी घावाना बस. शेवटी रिक्षा केली. रिक्षावाल्यांना आम्ही 900 रुपये दिलं. 70-75 किलोमीटरचा प्रवास रिक्षाने केला. आता इथं आलोय, तिथलं मार्केट फिरलो. आता 1 वाजता तुम्हाला सांगते परत ना गाडी रेल्वे अहमदाबादला. आता परत अहमदाबादला जायचं. अहमदाबाद म्हणून संध्याकाळी आम्हाला 6 वाजता ट्रेन आहे या राजकोटला. राजकोटला 3 दिवस आहे आम्ही आणि मग नंतर मुंबईला येणार आहे आणि तिथून पुढं मग नंतर घरी येणार आहे. आणि घर सोडलं, इतक्या लांब आलो तरी घरच्या कामाचं टेन्शन काही कमी नाही.
गाडी उद्याची गाडी.
रविभाऊच्या मागं लय ताण आहे मैत्रिणींनो, कारण का दुधाचा मोठा प्लॅन्ट आहे त्याचा. तुम्ही बघता डेअरी आहे स्वतःची दुधाची. काय म्हणतो का काय रविभाऊ, कुठे गेलं तरी घरचं काम काय सुट्टी द्याय ना, जबाबदारी.
बोला. हा ना, करावं तर लागतंय आता कामाशिवाय काय.
<laughs> मार्केट बघून कसं वाटलं जिरीचं?
एक नंबर मार्केट आहे, स्वच्छ आणि एक नंबर स्टँडर्ड क्वालिटीचा माल आहे.
धना कस काय?
धना एक नंबर आहे, जिरी एक नंबर आहे, मोहरी एक नंबर. सगळ्यात आणि सगळ्यात मोठं मार्केट आहे जिऱ्याचं.
इंदोरी धनाला एक क्वालिटी आशियातलं.
एक नंबर मार्केट, सगळ्यात मोठं धान्याचं, जिऱ्याचं, मोहरीचं आणि ओवा, चार गोष्टींसाठी सगळ्यात मोठं मार्केट आहे.
बरंच आहे रे ते. ते उपासाचं काय दिलं आपल्याला खायला तवा?
काय होतं काय उपवास काय बाय म्हणलं ते काय.
ते इकडं चालतं, आपण काय कधी खाल्लं नाही तिकडं. असू दे आता, बाय सगळ्यांना.